शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतचा दुसरा टप्पा सरकारकडून मंजूर झालेला आहे. कॅबिनेट बैठकीनंतर शेतकऱ्यांना हा दिलासा मिळालाय. सरकारनं सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयांच्या दुसऱ्या टप्प्याच्या रकमेला मंजुरी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, आज तेरा डिसेंबर रोजी अनेक जिल्ह्यांमध्ये पीक विमा मोठ्या प्रमाणात जमा होणार असून हेक्टरी तब्बल सव्वीस हजार शेतकरी मित्रांनो सव्वीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे आज रात्री बारा वाजेपर्यंत पीक विम्याची रक्कम जमा होण्याची अंतिम मुदत प्रशासनाकडून निश्चित करण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत रब्बी हंगामासाठी दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टी, पूर, दुष्काळ, कीटक व रोगामुळे मोठ्या प्रमाणात पिकांचे नुकसान झाले होते. शेतकरी मित्रांनो, या नुकसानीचे देखील हेत राज्य शासन व केंद्र सरकारच्या संयुक्त माध्यमातून शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देणारी पीक विमा वितरण सुरू करण्यात आलेले आहे. शेतकरी मित्रांनो, या उद्दिष्टाने मुख्य उद्देश म्हणजेच नैसर्गिक आपत्तीमुळे अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांच्या तत्काल आर्थिक मदत मिळावी, जेणेकरून पुढील हंगामासाठी ते पुन्हा शेतीमध्ये उभे राहू शकतील. शेतकरी मित्रांनो, तेरा डिसेंबर रोजी हेक्टरी सव्वीस हजार रुपये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तेरा तेरा डिसेंबर म्हणजे आज. शेतकरी मित्रांनो, आजच्या दिवशी अनेक जिल्ह्यांमध्ये पीक विम्याच्या मोठा अपडेट होणार आहे. शेतकरी मित्रांनो, या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, सव्वीस हजार रुपये हेक्टरी रक्कम सव्वीस हजार रुपये पर्यंत जमा होण्याची वेळ मित्रांनो आज पाहू किती वाजता जमा होणार. आज रात्री बारा वाजेपर्यंत शेतकरी मित्रांनो, सकाळी सात वाजेपासून सुरू झालेले आहे. शेतकरी मित्रांनो, आज बारा वाजेपर्यंत तुमच्या थेट खात्यात जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही रक्कम पिकांचे नुकसान विमा भरलेल्या प्रारंभिक नुकसान टक्केवारी आणि अंतिम मंजुरीची यासाठी ठेवण्यात आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये आज विमा जमा होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, ते कोणते जिल्हे आहेत ते आपण बघूया आता व्हिडिओमध्ये. अहमदनगर, अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, जालना, बीड, धाराशिव, उस्मानाबाद, सोलापूर, लातूर आणि नागपूर. शेतकरी मित्रांनो, हे जिल्हे आहे. शेतकरी मित्रांनो, कोणते शेतकरी पात्र आहे शेतकरी मित्रांनो आता पाहूया. अटी पूर्ण करणारे शेतकरी या टप्प्यामध्ये पीक विम्या पात्र ठरणार आहे. शेतकरी मित्रांनो, ते कोणत्या अटी आहेत ते आपण बघूया आता. पहिली अट आहे की खरीप दोन हजार चोवीस हंगामासाठी पीक विमा भरलेला असावा. शेतकरी मित्रांनो, दुसरी आहे की संबंधित पिकांचे नुकसान तेहतीस पर्सेंटपेक्षा जास्त असावे शेतकरी मित्रांनो. तुमचे वीस पर्सेंट जर असेल तर तुम्हाला मिळणार नाही शेतकरी मित्रांनो, तेहतीस पर्सेंटपेक्षा जास्त असावे. तिसरा आहे की पीक विमा कापणी प्रयोगी सी सी ई पूर्ण झालेले असावे शेतकरी मित्रांनो. चौथा आहे की बँक खाते आधार कार्डशी लिंक असावे शेतकरी मित्रांनो. आणि पाचवी अत्यंत महत्त्वाची म्हणजेच ई के वाय सी पूर्ण असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. आणि सहावी आहे की विमा अर्जदारात कोणतीही त्रुटी नसावी शेतकरी मित्रांनो. कोणत्या पिकांना जास्त लाभ मिळणार आहे शेतकरी मित्रांनो? या टप्प्यामध्ये खालील पिकांसाठी रक्कम जास्त प्रमाणात देण्याची शक्यता आहे शेतकरी मित्रांनो. सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद, ज्वारी, बाजरी शेतकरी मित्रांनो. विशेषतः सोयाबीन व कापूस उत्पादन शेतकऱ्यांना हेक्टरी बावीस हजार ते सव्वीस हजार रुपयांपर्यंत मिळण्याची शक्यता व्यक्त केलेली आहे शेतकरी मित्रांनो. शासनाचा मोठा निर्णय शेतकरी मित्रांनो. राज्य सरकारने स्पष्ट केले आहे की पात्र असलेल्या एकही शेतकऱ्यांचा पीक विमा थांबणार नाही शेतकरी मित्रांनो. काही कारणामुळे आज पैसे जमा न झाल्यामुळे पुढील दोन ते तीन दिवसात उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा केली जाईल शेतकरी मित्रांनो. ई के वाय सी नसेल तर काय होईल शेतकरी मित्रांनो? अनेक शेतकऱ्यांचे पैसे अडण्याचे मुख्य कारण म्हणजे ई के वाय सी अपूर्ण असणे शेतकरी मित्रांनो. ई के वाय सी केली नाही तर पैसे पण मिळणार नाही शेतकरी मित्रांनो. ज्यांची ई के वाय सी पूर्ण नाहीत त्यांना तात्काळ ई के वाय सी पूर्ण करा शेतकरी मित्रांनो. सी एस सी केंद्राला भेट द्या आणि बँक शाखा ऑनलाईन पार्लरवर जाऊन या माध्यमातून ई के वाय सी पूर्ण करून घ्या शेतकरी मित्रांनो, नाहीतर तुम्हाला पैसे मिळणार नाही शेतकरी मित्रांनो. विमा रक्कम कमी आली तर काय करावे शेतकरी मित्रांनो? काही शेतकऱ्यांना अपेक्षित रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. पहिला आहे की विमा पार्लरवर तपासा शेतकरी मित्रांनो. दुसरा आहे की पिकांचे क्षेत्रफळ बरोबर आहे का ते पहा शेतकरी मित्रांनो. आणि तिसरा आहे की नुकसान टक्केवारी तपासा शेतकरी मित्रांनो. चौथा आहे की विमा कंपन्याकडे तत्काळ नोंद नोंदणी करा शेतकरी मित्रांनो. पाचवा आहे की तालुका कृषी अध्यक्षाशी संपर्क साधा शेतकरी मित्रांनो. आज तेरा डिसेंबर हा दिवस शेतकऱ्यांना अत्यंत महत्त्वाचा आहे शेतकरी मित्रांनो. हेक्टरी सव्वीस हजार रुपयापर्यंत पीक विमा थेट खात्यात जमा होण्याची शक्यता असून अनेक शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. ज्याचे नुकसान जास्त झाले आहे त्यांनी आजच खाते तपासावे आणि आवश्यक कागदपत्रे ठेवावे शेतकरी मित्रांनो. ही माहिती इतर शेतकऱ्यांना पोहोचण्यासाठी जेणेकरून कोणाचीही लाभ वंचित राहणार नाही शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी व्हिडिओला शेअर आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.